ऐका, प्रत्येक प्रत्येक गटाचे दोन दोन राऊंड होणार आहेत, त्यामुळं वेळ वाचवा.
आणि ऋषिकेश गायकवाड पुणे जिल्हा.
आपलं नाव पुकारल्यावर आखाड्याजवळ येऊन थांबा ना. तयारीतच एकदम सज्जत राहायचंय.
पप्पू कालेकर सरपंच,
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लालपट्टी बांधलेले अभिजित भोईर पुणे जिल्हा हे पैलवान विजयी.
सतीश कदम सर आखाडा प्रमुख
पांडुरंग पारेकर शबास, असं पाहिजे. रामचंद्र कांबळे आहेत ना पोरं असे. आता बघा ना, असं वेळेवर आल्यावरती मग आपला वेळ वाचेल, तुमचाही वेळ वाचेल, बारा वाजणार नाही.
आणि सात नंबर आहे कुस्तीचा, दोनशे एकोणनव्वद नंबरची कुस्ती आहे आणि सिरियल नंबर आहे वीस एकवीस.
हा, धनराज बिचुकले,
साईड पर
धनराज बिचुकले लालपट्टी आखाड्याजवळ या. सुशांत तांबुलकर कोल्हापूर निळीपट्टी बांधून आखाड्याजवळ तयार राहा, एकदम तयार म्हणजे तयार.
वीस एकवीस नंबर सिरियल नंबर.
कुस्ती संपल्यावर पट्ट्या बांधण्यात वेळ घालवू नका, तिथं आहेत पट्ट्या.
अक्षय साळवी कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, एकनाथ बेंद्रे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये, हर्षवर्धन पठाडे अहमदनगर तांबड्या पट्टीमध्ये आणि विशाल काकरे विशाल कोकरे सातारा निळ्या पट्टीमध्ये. कोकरे. नाथा पवार सांगली तांबड्या पट्टीमध्ये, मुतंजीर सरनोबत धाराशिव निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे पैलवान. तीन कुस्त्यांच्या पट्ट्या पुकारलेल्या आहेत. काय जोपासावं काय वाढवावं याची जाण आणि भान असणारी ही सर्व मंडळी. उत्तम तऱ्हेचं नेटकं नियोजन, सर्व पैलवानांना राहण्याची जेवणाची उत्तम अशी व्यवस्था, एक महाराष्ट्रातील एक अव्वल दर्जाची स्पर्धा म्हणून याची गणती केली जाईल. अशी ही स्पर्धा आज हांडेवाडी नगरीमध्ये अतिशय कालपासून या ठिकाणी सुरू झालेली आहे. प्रचंड असा प्रतिसाद महाराष्ट्रातून मल्लांनी या ठिकाणी दिलेला आहे. सर्व मल्लांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतोय.
हा ऐका. ऐका पैलवान मंडळी, आपल्याला जर आंघोळ करायची आहे, पलीकडे टँकर आहे, टाकी आहे.
बोला.
हा, जार कोणी उचलू नका लगेच, सर्वांना विनंती आहे. आंघोळीची व्यवस्था चांगली केलेली आहे, म्हणून आताच सांगितलं की चांगलं नियोजन आहे, कसलीच कमतरता नाही राहो. आपल्यासाठी पैलवानांसाठी पैलवानकी वाढावी, पैलवान निर्माण व्हावेत, बलोपासना, कारण स्वतः सुभेदार तालमीचे पैलवान प्रमोद नाना स्वतः पैलवान, म्हणून पैलवानच पैलवानांचं अडीअडचणी जाणू शकतो. पैलवानकीला आताच्या काळात किती एक पैलवान घडवणं इतकं सोपं नाही. खुराक किती महत्वाचा, महागाईच्या काळात पैलवान घडवणं. अनेक स्थित्यंतर आली, पैलवानकीचा कशी संपवली पहा. पूर्वी घराघरात पैलवान होते, घराघरात. आता जर कोणी नसेल पण बसलेला प्रत्येकजण सांगेल आमचे पंजोबा पैलवान होते, आमचे आजोबा पैलवान होते. प्रत्येकजण अभिमानानं सांगेल, कारण शिवप्रभूंना साथ देणारे मर्द मावळे प्रत्येक घराघरात होते.
पूर्वीच्या काळी कुस्तीला राजाश्रय होता. राजाश्रय आणि राजाश्रयानंतर सहकार आश्रय. आज अनेक साखर कारखान्याच्या माध्यमातून ही कुस्ती वाढली पाहिजे, जोपासली पाहिजे याच्यासाठी प्रयत्न केला जातो आहे. त्याचबरोबर असे काही दानशूर व्यक्ती आहेत, त्यामध्ये या ठिकाणी प्रमोद नानांनी सुंदर असं आयोजन करून खऱ्या अर्थानं या कुस्ती कलेला चालना देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये, म्हणून वारंवार मी या ठिकाणी प्रमोद नानाचं अभिनंदन करतोय, कौतुक करतोय. आणि पहिला हाफ समाप्त झालेला आहे. तीन झिरो, रेड तीन ब्ल्यू झिरो. अर्धा मिनिट विश्रांती आहे. संपूर्ण हिंदुस्थानामध्ये खऱ्या अर्थानं छत्रपती शाहूराजांनी ही कुस्ती जोपासली. सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तरला छत्रपती शाहूराजांचा जन्म कोल्हापूरमध्ये झाला. वयाच्या दहाव्या वर्षी स्वतः कुस्ती केली आणि वयाच्या विसाव्या वर्षी म्हणजे सतरा मार्च अठराशे चौऱ्याण्णवला छत्रपती शाहूराजांचा राज्याभिषेक कोल्हापूरच्या गादीवरती झाला. अठराशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे बावीस हा अठ्ठावीस वर्षाचा कालखंड ज्यावेळा आपण पाहतो त्यावेळा कुस्तीमय कालखंड म्हणून उदयाला आलाय असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये. एवढं मोठं काम छत्रपती शाहूराजांनी या कुस्तीमध्ये केलेलं आहे. अनेक संस्थानकं या देशामध्ये होती, त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला, परंतु कुस्तीच्या वाढीसाठी, प्रचारासाठी आणि प्रसारासाठी छत्रपती शाहूराजांनी जेवढं काम केलं तेवढं काम कोणत्याही संस्थानिकांनी केलेलं नाही. म्हणून म्हणलेलं आहे मराठा तितका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. याच्याही पुढे जाऊन म्हणलेलं आहे मल्ल तितका मिळवावा आणि मल्ल धर्म वाढवावा. हा संजीवनी मंत्र संपूर्ण हिंदुस्थानाला छत्रपती शाहूराजांनी दिलेला आहे आणि तोच वसा आणि वारसा आज या ठिकाणी जोपासण्याचं काम प्रमोद नाना भानिगरे साहेब हे करतायत. वारंवार साहेब कौतुक करतोय, अभिनंदन करतोय की असाच कृपाशीर्वाद या कुस्तीवरती राहावा आणि खऱ्या अर्थाने या कुस्तीला चालना आपल्या हातून मिळते, त्याबद्दल आपलं कौतुक आहे, आपल्याला धन्यवाद आहेत.
यानंतर होणारी कुस्ती अक्षय साळवी कोल्हापूर विरुद्ध एकनाथ बेंद्रे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये, हर्षवर्धन पठाडे अहमदनगर तांबडी पट्टीमध्ये आणि विशाल कोकरे सातारा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. कुस्तीपासून बऱ्याच वेळा पालकांच्या मनामध्ये शंका येते की कुस्तीपासून काय मिळतं आहे, तर अनेक उदाहरणं आपल्याला या ठिकाणी देता येतील. दोन हजार अकरा, दोन हजार बारा आणि दोन हजार तेराचा triple Maharashtra Kesari Narsing Yadav D Y S P या पदावरती रुजू आहे. दोन हजार चौदा, पंधरा, सोळाचा ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी D Y S P या पदावरती आहे. राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते राहुल आवारे राष्ट्रकुलमध्ये सुवर्ण पदक आणलं आणि डी वाय एस पी या पदावरती रुजू झाले. केल्याने होते आधी केलेची पाहिजे. कर्मण्यवादिका मा फलेषु कदाचन, कर्म करा फळं आपोआप मिळत जात आहेत. म्हणून जमलेल्या तमाम पैलवानांना मी विनंती करतोय, आपण करा, आपो आपोआप आपल्याला मिळत जात आहे. कर्मण्यवादिका मा फलेषु कदाचन, कर्म करा फळे आपोआप मिळत आहेत. दोन पैलवान ट्रिपल महाराष्ट्र केसरी, पाच पैलवान डबल महाराष्ट्र केसरी. एकोणीसशे चौसष्ट आणि पासष्ट गणपत खेडकर पहिला डबल महाराष्ट्र केसरी. एकोणीसशे सदुसष्ट आणि अडुसष्ट चम्मा मुतनाळ डबल महाराष्ट्र केसरी. सत्तर एकाहत्तर दादूमामा चौले डबल महाराष्ट्र केसरी. बहात्तर त्र्याहत्तर लक्ष्मण वडाळ डबल महाराष्ट्र केसरी आणि दोन हजार सात आणि आठ डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील. असे पाच पैलवान हे डबल महाराष्ट्र केसरी आहेत, दोन पैलवान ट्रिपल महाराष्ट्र केसरी आहेत. हा इतिहास महाराष्ट्र केसरीचा आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी बांधलेले पैलवान रामचंद्र कांबळे सोलापूर पैलवान विजयी. धनराज बिचुकले, चला धनराज, शबास. सुशांत तांबुलकर, हा
आणि वेळ संपलेली आहे.
पाच पाच एकसष्ट पाच कुस्त्या झाल्यानंतर ऐका,
संपलेल्या कुस्तीमध्ये तांबडी पट्टी धारण केलेला अक्षय चोरगे पुणे हे पैलवान विजयी.
एकसष्ट किलोच्या पासून सुरुवात, एकसष्ट सत्तर.
अक्षय साळवी कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, एकनाथ बेंद्रे सोलापूर.